आपण पाहत आहात Press Media News.
संक्रांतीपूर्वीचा भोगी उत्सव राज्यभरात शेकोट्या, परंपरेने सण साजरा. आज संक्रांतीच्या पूर्वसंध्येला भोगी सण संपूर्ण राज्यात पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात आहे. पहाटेपासूनच अनेक भागात भोगीच्या शेकोट्या पेटल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जुने आणि निरुपयोगी साहित्य टाकून नव्या सुरुवातीचा संदेश देणारा हा सण नागरिक मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. दरम्यान वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून नागरिकांना पर्यावरणपूरक पद्धतीने भोगी साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्लास्टिक, रबर किंवा हानिकारक वस्तू न जाळण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भोगीनंतर उद्या मकर संक्रांती साजरी होणार असून बाजारपेठांमध्ये तिळगुळ, गुळ पोळ्या आणि सणाच्या साहित्याची मोठी गर्दी पाहायला मिळते. एकूणच संक्रांतीपूर्वीचा उत्साह भोगी सणामुळे शिगेला पोहोचला आहे.